आता फायनलचा फेरा, फायनलला सुद्धा अपघात होता का म्हणे. आपण आपल्या जीवाची काळजी घ्या, घरी कोणतरी आवर्जून वाट पाहतंय याचं भान ठेवा. शेवटचा फायनलचा फेरा, सात गाड्या. काय होतंय, राहणार का गाडी उभी? तास क्रमांक तीन जे गाडी मालक. हा तीन वाले थांबल्या आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ व श्री बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं उंबरेकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एक जण बाद झाला आणि आता लढत चालू आहे. पड्याला सर्जा सर्जा आड्याला तांडव बावड्या. अतिशय सुंदर आणि सर्जा सर्जाच निर्विवाद वर्चस्व. सकाळपासून या गाडीनं सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फेडलं होतं. असा साज पळाला सर्जा आणि सर्जाचा. सुंदर अशी गाडी पळवली. खटाव तालुक्याची मुलूक मैदानी तोप दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तिकर आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं फायनलसाठी.